नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बाहीला पॅच कसा लावायचा आहे, तर सोप्या पद्धतीने आपण बाही डिझाईन करायची. तर जसं नॉर्मल पद्धतीने आपण बाही कटिंग करतो अशीच आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची. का मी याचा व्हिडिओ पूर्ण अपलोड केलेला आहे. प्रिन्सेसमध्ये तीस छातीचा हा ब्लाऊज आहे. तर दोन्ही चॅनलला चेक करा म्हणजे लक्षात येईल. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी मी सांगते का माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला म्हणजे दोन्ही चॅनलला चेक केल्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल का मी ह्या ब्लाऊजची कटिंग कुठल्या व्हिडिओ कुठल्या चॅनलवर टाकली. तर मी काय करते, अगोदर बाही जोडून घ्यायची आपल्याला. किती आठ इंचाची बाही आहे, तर मी ही नऊ इंचाची घेतलेली. तर सगळ्यात अगोदर आपण खालची बाजू मी सुईची ठेवली आणि वरून मी हे अस्तर ठेवलं आहे. आता काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण बाही जोडतो तर कोणी काय करतं डायरेक्ट असे पण ह्याला दाब शिलाई देऊन शिलाई मारून घेतं. पण तसं न करता तुम्ही हे हे पण ट्राय करून बघा का ज्या वेळेस अशा पद्धतीने तुम्ही टच देता आणि त्याच्यानंतर तुम्ही कपडाला दाब शिलाई देता त्यावेळेची फिनिशिंगमध्ये फरक किती असतो आहे. तर खूप सुंदर याची फिनिशिंग येते. तर शक्यतो मी अशाच पद्धतीने स्टिच करते. आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला वरच्या बाजूने दाब शिलाई द्यायची आहे. आता सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाई अशाच पद्धतीने जोडायच्यात. तर आता हे दोन्ही बाई आपल्या जोडून झाल्याच्या नंतर मी एकावर एक ठेवून घेते आणि आपल्याला समोरचा भाग आपल्याला कट करायचा आहे. तर जे अस्तर आहे अस्तरला अस्तर ठेवलं आहे, खालची बाजू आपली सुईची आहे आणि ही पण बाजू सुईची आहे, वरची बाजू सुईची आणि खालची पण सुईची. मी अशा पद्धतीने समोरचा भाग कट करते जो आपला मोंड्याचा असतोय फ्रंट भाग. तर एकदम परफेक्ट धरायचा आहे, म्हणजे हा आपला पॉईंट आहे. आणि अर्धा इंच एवढा आपल्याला याच्यातून कपडा बाहेर काढायचा आहे आणि नंतर मग आपल्याला हे पूर्ण जोडून घ्यायचं आहे चारही बाजू, तिन्ही बाजू याच्या.
आता उरलेला कपडा कट करायचा आहे आणि दोन्ही बाजू सेम पद्धतीने जोडून घ्यायच्यात. आता याच्यामध्ये आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, कुठं कमी जास्त जर वाटलं तर आपल्याला हा चान्स असतो का बाहीमध्ये आपल्याला फरक जर वाटला तर आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही बाजू चेक करायच्यात. आणि तुम्ही बघू शकतात का यालाचा जो आपण फ्रंट भाग कट केला तर त्याच्यानंतर त्याची फिनिशिंग कशी आली. तर अशा पद्धतीने हा मोंढा कट केलेला आपण जो वरचा भाग. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. हा दोन्ही भाग याच्यावर ठेवून घेतलाय. आता आपण याची उलटी बाजू जरी केली तरी चालते, म्हणजे जो आपला ब्लाऊज पीस आहे तो आतल्या बाजूने घालायचा आहे आणि वरची बाजू आपल्याला उलटी ठेवायची, म्हणजे आपल्याला जे आखून घ्यायचे ते याच्यावर एकदम परफेक्ट असं येऊन जाते. तर आपण याला मागं पुढं होऊ नये याच्यासाठी टाचन पिन लावले तरी पण चालून जाते. आणि नंतर आपल्याला याचं मध्यंतर काढायचं आहे. आता हा पॉईंट काढल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपण दोन इंच घेतले आणि खाली आपण पाच इंच घेतले. एवढं आपल्याला तिरकं कट करायचं आहे. अशा पद्धतीने एवढं आपण कट केलं, हे टाकून द्यायचं नाही. आपल्याला जोपर्यंत बाही पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला हा पॅच सांभाळून ठेवायचा आहे. आता ही आपण टाचन पिन याची बाजूला करू. अशा पद्धतीने हा भाग निघलाय. तर अगोदर याला काय करायचं आपण जोडून घेऊ.
जोडून घेतल्याच्या नंतर आता आपण याला काय करणार, आता जोडायच्या अगोदर मी हे चौकोनी पीस काढलेत का आपल्याला ही शिलाई दाब शिलाई देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने मी याला पॅच लावून घेणार. तर बघू शकतात खालच्या बाजूला अर्धा इंच तरी आपलं जास्त राहिलं पाहिजे, तर हे लक्षात येऊन जाते. मग असं उलटं जरी आपण जोडलं तरी चालतंय, जसं आपण गळा जोडतो त्यानुसार. आता इथे एकदम आपल्याला पॉईंटला टच करायचं आहे, बाकी कुठं नाही केलं तरी पण चालतंय. आणि हे जे आहे हे आपल्याला कडेला पूर्ण कट करून टाकू. तर आता आपल्याला याला शिवून घ्यायचं आहे आणि इकडून पण आता वरून बघा याला शिलाई मारून झाली. पुन्हा एकदा याला दाब शिलाई देऊन घेऊ. आणि त्याच्यानंतर आपल्याला दाब शिलाई दिल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला एकदम कडेने शिलाई द्यायची. हा पॉईंट व्यवस्थित आला पाहिजे त्याची काळजी घ्या. थोडासा अस्तर आतमधून ओढून जरी धरलं तरी पण चालतंय. मग अशा पद्धतीने हे बघा शिलाई आपले मारून झाले. आता हे उरलेलं कट जरी केलं तरी पण चालतंय, पण आत्ताच आपल्याला कट करायचं नाही. तर आपल्याला पॅच कसा लावला पाहिजे आपण ते पण बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यूच करा.
आता जो आपला पॅच निघलेला मधला बाहीमधला, तर तो आपल्याला इथं ठेवायचा आहे आणि आपल्याला पॅचसाठी अजून एक पॅच कवर काढायचा आहे. तर हे सेम टू सेम काहीच बदल नाही करायचा आपल्याला, फक्त आपल्याला वाढवायचं आहे कसं का हे इथे आपण ह्या बाजूनी आणि ह्या बाजूनी कापड गुंतवणार आहोत, तर तेवढंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे, बाकी काहीच नाही. तर असे पॅच आपल्याला दोन काढायचे, दोन बाजूला दोन. तर हे मी बाजूला ठेवते, अजून पण त्याला टाकून द्यायचं नाही, म्हणजे लक्षात आलं पाहिजे. तर एक सोबत आपण दोनची जरी कटिंग केले तरी चालते. आता एकतर हे चिटकून घ्या तरी पण चालते. तर मी हे अस्तर घेतले आणि अस्तर पण डबल फोल्डमध्ये आहे. त्या अस्तरला जरी चिटकवलं तरी पण चालून जाते अशा पद्धतीने, किंवा मग असं जरी ठेवलं तरी पण चालेल. आता हे आपलं परफेक्ट माप आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला काही अडचण नाही. आता आपण साडीचा कलर घ्यायचा आहे. तर ही साडी होती, तर आपण एकदा याला पॅच काढून घेऊ. तर सुईची बाजू आपली वरून ठेवली मी. आता हे पूर्ण जरी आपण पॅक करून टाकलं तरी पण चालते. आता जे अस्तर आहे त्याच्यानुसार आपण याची कटिंग करू. आता आपल्या लक्षात येऊन जाते का आपल्याला याला किती फिट करायचं आहे. तर मी परत एकदा हा पॅच याच्यावर ठेवते आणि त्याला पूर्ण आखून त्याला पूर्ण आखून नंतर मग आपल्याला बाहीला जॉईन करायचं आहे अशा पद्धतीने. तर पॅच आपल्याला सांभाळूनच ठेवायचा असतो जोपर्यंत आपली बाही कंप्लीट होत नाही तोपर्यंत. आता जी बाही झाली मी त्याचं दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने याला पॅच जोडून घ्यायचा आहे.
तर याला आपण टाचन पिनचा जरी वापर केला तरी चालतंय फिटिंगसाठी. अशा पद्धतीने बघा ही बाही जवळजवळ कव्हर झाली. आता जे उरलेला कपडा आहे तो आपण पूर्णच काढून जरी टाकला, उरलेला पूर्ण काढून जरी टाकला तरी पण होऊन जाते. तर याला आकार पण आलाय. आता आपल्याला याला लेस लावायची, ती आपण आपल्या आवडीनुसार लावू शकतो, जे करून हां मॅचिंग पण होईल आणि छान पण वाटेल. तर थोडासा त्याचा आकार वरचा आपल्याला द्यावा लागतो. तर अशा पद्धतीने ही बाही अशी झाली. आता आपण काय करणार, याला लेस लावणार. तर याला ही लेस लावूया आपण. अगदी कमी वेळामध्ये आपण खूप सुंदर याची डिझाईन बनवू शकतो. तर अशा पद्धतीने ही बाही जवळजवळ कंप्लीट पूर्ण झाली. तर पाहू शकतात अशा पद्धतीने ही बाही पूर्ण कंप्लीट झाली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला डबल जरी ह्या बाहीला अशा पद्धतीने जरी डिझाईन करायचे ठरले तरी तुम्ही याला बनवू शकतात. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.